Vidyas Swadisht Kitchenमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला गावरान पद्धतीने अखंड मूग किंवा आपण याला हिरवे मूग देखील म्हणू शकतो, ते मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी आता ह्या वाटीत मी 2 कप हिरवे मूग घेतलेले आहे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घेतलेली इथे आणि मीठ घेतले चवीपुरते, हळद घेतलेली आहे, कोथिंबीर घेतले इथे मी थोडीशी कट करून, टोमॅटो घेतले एक छोटा, तोही बारीक चिरलेला आहे. तसेच इथे हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे. लसूण हे मी 8 ते 10 पाकळ्या घेतलेल्या आहे आणि 11 ते 12 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ते इथे वाटून घेतले, त्याची पेस्ट केले. आणि हिरव्या मिरच्या जर तुम्हाला भाजून घ्यायच्या तर घेऊ शकता. आणि एक मध्यम आकाराचा मी इथे कांदा घेतलेला आहे आणि फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. या चहाच्या कपाने मी मूग मोजून घेतलेला आहे. गॅसवर कढई ठेवून ती मी आता गरम करून घेतले आणि आता त्यात मी आता मूग घालून घेते आणि ते आता आपण भाजून घेऊयात थोड्या वेळ, तेही मध्यम फ्लेमवर. मुगाला असं सतत वर खाली करत राहा, नाहीतर मग ते करपतात आणि त्याची भाजी अजिबात चांगली लागत नाही. मूग आपण का भाजून घ्यायचे, कारण त्याचं जे काही वास असतो मुगाला एक प्रकारचा, तो निघून जातो आणि भाजी देखील लवकर शिजते. मूग भाजलेल्याचा अतिशय छान असा खरपूस वास यायला लागलेला आहे. 2 ते 3 मिनिटं मी मुगाला भाजून घेतलेले आणि हे बघा मस्त असा लालसर रंग यायला लागलेला आहे. आणि आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घेऊया. भाजलेले मूग मी एका पातेल्यात काढून ते आता धुवून घेते. ते आता एक प्लेटमध्ये मी काढून घेते. पातेल्यात पाणी घेऊन मी ते गॅसवर गरम करायला ठेवले आहे आणि ते पाणी मी 1.5 तांब्या घेतलेलं आहे. आता पाण्यात ह्या मी मूग घालून घेतलेले आणि आता ते शिजायला ठेवते. मी ते मंद आचेवरच शिजवून घेते. मूग व्यवस्थित असे शिजलेत आणि हे बघा, हे छान असे मऊ झालेले आहेत. हे बघा, मऊ मस्त पडलेत मूग. आणि आता मी गॅसची फ्लेम बंद करते. हे मूग मी 30 मिनिटं शिजवून घेतलेले आहे. गोटणीच्या साहाय्याने याला मी असं गोटून घेते आणि व्यवस्थित असं हे एकजीव होतंय. म्हणजे गरम गरम असतानाच हे मूग घोटून घ्यायचे, नाहीतर थंड झाल्यावर ते व्यवस्थित घोटले जात नाही. तेल चांगलं कडकडीत गरम झाले, त्यात मी आता जिरे मोहरी घालून घेते.
आणि ती चांगली तडतडू देते. मस्त असं फुलली जिरे मोहरी. आता मी त्यात कांदा घालून घेते. कांद्यानंतर लगेच टमाटा घालते, कोथिंबीर घालून घेते आणि ठेचाही घालून घेते. थोडंसं आपण याला असं व्यवस्थित हलवून घेऊया. गॅसची फ्लेम थोडीशी मी मोठीच ठेवते. यात आता मीठ घालून घेते, म्हणजे मिठाने कसं मऊ पडतो कांदा आणि लवकर शिजला जातो तो. आणि त्यात आता हळदही घालून घेते लगेच. फोडणी देताना मी गॅसची फ्लेम मोठीच ठेवून घेतलेली आहे, म्हणजे ते पटकन भाजलं जातं सगळं. आता यात मी घोटलेलं मूग घालून घेते लगेच. फोडणी छान बसली याला. ही मुगाची भाजी मी जास्त घट्टही केली नाही आणि पातळही अति केलेली नाही, मध्यम स्वरूपाची ठेवली आहे सरबरी. मध्यम आचेवर मी 4 ते 5 मिनटं शिजवून घेतले. आता गॅसची फ्लेम मी बंद करून घेते.
मस्त अशी झणझणीत हिरव्या मुगाची भाजी इथे तयार झाली आहे आणि आपण गावरान पद्धतीने हिरवी मिरचीचा ठेचा टाकून करून घेतलेलो आहे. आणि ही भाजी आपण जेव्हा कुठल्या आपल्या घरामध्ये पालेभाजी वगैरे शिल्लक नसेल तेव्हा आपण नक्की करून बघा. आणि चपाती, भाकरी आणि भातासोबत तरी अत्यंत उत्कृष्ट लागते.
माझा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.